नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मिरज महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पोलिसांची गांजा विक्रेत्यावर बेधडक कारवाई, तीन किलो गांजा जप्त केला. सांगली पोलीस स्टेशनने दिलेल्या माहितीवरून मिरज महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अंमली पदार्थ विक्रेते व गांजासारख्या नशेली पदार्थाची विक्री करणाऱ्यावर कडक कारवाई करून नशा मुक्त भारत अभियान राबवण्याचे आदेश पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक सो रितू खोखर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा यांनी दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाचे काटेकोर पालन करून त्या अनुषंगाने पेट्रोलिंग व छापा कारवाईचे प्रमाण वाढवले होते. याच्या अगोदर महात्मा गांधी पोलीस चौकीतील डीबी पथकाने फेब्रुवारी चौदा रोजी एका संशयितास अटक करून त्याच्याकडून दोन किलो तीनशे ग्रॅम तयार गांजा जप्त केला होता. त्यानंतर फेब्रुवारी अठरा रोजी एका संशयितास अटक करून एक किलो सातशे ग्राम तयार गांजा जप्त करून एकूण एक लाख पन्नास हजार वीस रुपयाचा मुद्देमाल जप्त केला होता. मार्च दहा रोजी पेट्रोलिंग करत असताना गोपनीय खबऱ्याकडून खात्रीशीर माहिती मिळाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या मागील बोळात एक संशयित तयार गांजा विक्री करण्यास येणार आहे. त्या अनुषंगाने सापळा लावून प्रभारी पोलीस निरीक्षक संदीप शिंदे थांबले होते. बातमीप्रमाणे संशयित इसम लाल रंगाच्या कापडी पिशवीतून काहीतरी घेऊन तेथे थांबलेला दिसला. त्यास पळून जाण्याची संधी न देता मोठ्या शितापीने ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता विशाल भारत देवकुळे, वय सदतीस वर्ष, राहणार चांद कॉलनी, मिरज, जिल्हा सांगली असे सांगितले. त्याचेकडून तीन किलो पंचाहत्तर हजार दहा रुपये किमतीचा तयार गांजा जप्त करून त्याच्यावर कायदेशीर ख कडक कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, धनंजय चव्हाण, उदय कुलकर्णी, अभिजित धनगर, सूरज पाटील, अभिजित पाटील, नानासाहेब चंदन शिवे, जावेद शेख, मोहसिन तीन मेकर, बसवराज, विनोद चव्हाण, अमोल तोडकर, सतीश कुमार पाटील, सुनील कांबळे यांच्या टीमने केले. इंडियन न्यूज अठ्ठावीस सांगली व सातारा जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.